बघा इथे समोरच अ, वरिष्ठ मंडळी आहे बघा. आणि मित्रांनो इथे महादेवाचा नंदी आहे पाहू शकतात तुम्ही. बघा एकदम अ, रुबाबामध्ये उभा रा उभा आहे बघा. आता सध्या मित्रांनो शांत आहे पण जेव्हा शर्यत खेळायला जाणार तेव्हा एकदम ॲग्रेसिव्ह होऊन जाणार.
दोघं घेऊ.
तोंडाला खूप करा मग हे लागेल
नमस्कार मंडळी
हा हा.
थांब रे
नमस्कार मंडळी युट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपला परिचय सांगा पहिला.
माझं नाव कल्पेश म्हसे उखरुल.
कुठून आले?
कर्जतवरून.
आता कोणते महादेवाचे नंदी घेऊन आल्यात तुम्ही?
आम्ही टेस्टर आणलाय, लक्ष आणलाय, जपान.
ओके. आज
अ, शर्यत जमले का?
हा टेस्टरची गाडी जमली हा
ओके अ, मी बघतो आता टेस्टर आपला घाटावरनं आलेला आहे तर घाटावर काय मैदान वगैरे?
घाटावर आता सलग झाल्यात चार पाच फायनल झाल्यात बैलाच्या
चार पाच फायनल. मग त्याच्यामधली तुमची कोणती अशी आठवण इथली आहे की त्यांनी खूप सुंदर अशी गाडी ही केली आहे?
कोण इथली
एक पळशी मैदानात झाली होती.
हा.
अं, बैल आपला कडेने पळाला होता त्यावेळेस आपण त्यावर फायनल मारली होती.
फायनल
कोण होतं सोबतीला?
लक्षावर
लक्ष होता. ओके तर अ, आपण बघतोय टेस्टर खूप सुंदर असं आहे आणि त्याची शरीर रच- रचना पण खूप सुंदर आहे.
नाही ना बोल ना बोल ना
आताचा आपला हा दुसरा सीझन चालू झालेला आहे तर अ, किती गुलाल झाले त्याचे?
हो आपले कमी फायनल मध्ये आपले जवळपास आज आजच्या सीझन म्हणजे आज दिवाळीच्या दुसऱ्या सीझनला आपले कमीत कमी पंचवीस ते तीस गोळा झालेले वरती घाटावर.
हिंद केसरी येतो
वरती घाटावरती आता तो
आणि आता बिंजोडचे एक झालेले सर
मुंबईत शेलूला झाला एक गुलाल.
बिंजोडचा ओके, आता तो आपला बिंजोडला आणलाय घाटावरनं.
हो
हा
ओके, तर जेव्हा आपल्या घरच्या दावणीला असतो आपला टेस्टर तेव्हा म्हणजे त्याचं कसं असतं अ, खुराक वगैरे?
लहानपणापासून हिंद केसरी येतो.
लहानपणापासून हिंदकेसरी आहे.
हे लहानपणापासून हिंद केसरी आहे.
ओके.
सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास मध्ये पळून त्याने हिंद केसरी राहिलेला आहे तो.
ओके अ, कोणत्या साली काका कोणत्या साली
दोन हजार एकवीस बावीस
पहिलं आता कुठे आता काही चोवीस आहे ना
एकवीस ब- हा.
चोवीस
बावीस तेवीसचा हिंद केसरी आहे बावीस तेवीस.
बावीस तेवीसचा. ओके आपण बघतोय टेस्टर बावीस तेवीसचा हिंद केसरी आहे. अ, त्याला म्हणजे खुराक वगैरे कसं आहे पोहणी वगैरे टाकतात का?
त्यांना
कोणी
हो, चालू
फोन
कमीत कमी कमी आहे
असते
वगैरे असते
कमी आहे. ओके आणि अ, म्हणजे जेव्हा आपण टेस्टर म्हणजे कुठून खरेदी वगैरे केलाय?
आपण हा दैवत शेठ गोवेकर यांच्याकडून आपण बावीस लाख
लोणंदवरून
हा केलंय
एक्कावन्न हजारला खरेदी केली आहे. दोन हजार तेवीस ची सर्वात मोठी खरेदी आपली भगवान शेठ गुरव सिद्धराज भगवान शेठ गुरव कर्जत
गुरव गिरिराज भगवान शेठ गुरव वैजनाथ कर्जत
ओके आणि आता दाती कसं आहे आपलं टेस्टर दातीला?
रायगड हा
सात
आता चार तास झाला
किती
आता आता च-
चार दात
चौथा आहे चौथा
आणि आता आधात होता
चौसा आहे. ओके आता चौसा आहे आणि सोन्याबरोबर राहून त्यांनी अ, मैदानी गाजवलेलं आहे.
ये
आदत मध्येच फायनल घेतलं त्यांनी केसरी आदत मध्ये
दादा आज
आदतमध्ये
झालेलं आहे.
आज कसं नियोजन ठरवून आलंय को
डबल डबल हिंद केसरी
डबल इन the case
आज एक एक बैल सांगून गाडी जमवली आम्ही ब-
ओके.
आणि किती अनिकेत पप्पू दादा ये
बाबल्यासोबत
ओके तर डबल इन द केसरी आपला टेस्टर आहे
पप्पू दादा ये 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 या
पप्पू जा जा ना अरे जा ना दे दे ना हे दे उठ
तर अ, आपण बघतोय नियोजनामध्ये मित्रांची कशी साथ असते?
त्यांचे
नियोजन आमचा
अरे उठ दे ना तो ह्याच्यावाला एक हे दे बॅट दे त्याला
पोरं विचारूनच असतं सगळ्या पोरांना एकत्रच असतात पोरं आमची.
ओके
कल्पेश म्हसे आमचं नियोजन करतो आकाश खडे पप्पू पप्पू गायकवाड अनिकेत गुरव हे सगळे आपले मित्रमंडळी नियोजन करतात.
जा विजय जा विजया विजयाला घे रे बाबा लग्न जमलं पाहिजे जा ना उभा तर राहा.
नियोजन करतात.